नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या नवीन व्हिडिओत मी Uday Lal मनापासून करतो खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व त्याचबरोबर या सर्वांचा 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा परिणाम होणार व या परिणामामुळे मग खरंच 30 एप्रिलपर्यंत काय सोयाबीनचा बाजारभाव होणार देशांतर्गत बाजारामध्ये 5000 पार. चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव $10 प्रति बुशेल्सपासून $10.25 प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे व उरुग्वे या चारही देशातून मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी सोयाबीनची विक्री होताना दिसत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आंतरराष्ट्रीय बाजारात 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता ही जवळपास नसल्यास जमा आहे. याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारातून कसल्याही प्रकारची मदत या ठिकाणी आपल्याला मिळणार नाही. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी 5000 होण्यासाठी देशातील घडामोडी या ठिकाणी कारणीभूत राहणार आहेत. म्हणजे जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 झाला तर त्यासाठी देशातील या ठिकाणी गोष्टीच कारणीभूत असणार आहेत. मग देशात अशा कोणत्या घडामोडी घडत आहेत किंवा घडू शकतात की ज्यामुळे 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊ शकते हे समजून घ्या.
तर एकीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटायला लागली, कारण आपला जो हंगाम आहे तो ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झाला आहे आणि तिथपासून आतापर्यंत 6 महिने ओलांडून गेले तर आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटत आहे, हे या ठिकाणी साहजिक आहे. दुसरीकडे अमेरिका व चीन या दोन देशातील संघर्षामुळे चीन भारताकडून 30 एप्रिलपर्यंत मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार. जशी जशी चीनची आयात वाढत जाणार व जसा जसा या ठिकाणी अवकेचा दबाव आणखीन कमी होत जाणार, त्या ठिकाणी दुहेरी गतीनं सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी वाढत जाणार. जो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 4000 ते 4300च्या दरम्यान आहे, याच्या 30 एप्रिलपर्यंत 100% सुधारणा होणार व या सुधारणेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या 4000 ते 4300 तो 100% 4500 4600 पर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्यासाठी मात्र आपल्याला या ठिकाणी मे किंवा जून महिन्याची वाट बघावी लागू शकते. म्हणजे काय की 30 एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% 5000 होऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत आपण विक्री कधी व कशी करावी तर लक्षात घ्या, सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये जरी 5000 होणार नसला एप्रिल महिन्यात तरी देखील 4500ची अपेक्षा आहे. मग 4500 हा भाव मिळाला की इथं सोयाबीनची विक्री करा व त्यासोबत ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी Uday Lal आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.